ठाण्यातील एका प्रसिद्ध मॉलमध्ये सकाळी अचानक आग लागली. मॉलच्या दुसऱ्या मजल्यावर असलेल्या पुमा ब्रँड आउटलेटमध्ये ही आग लागली होती, जी विझवण्यात आली. मंगळवारी महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील घोडबंदर रोड कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या हायपर सिटी मॉलमध्ये अचानक आग लागली. सुदैवानं ही घटना सकाळी घडली आणि मॉलमध्ये एकही ग्राहक उपस्थित नव्हता, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. मिळालेल्या माहितीनुसार ठाणे महापालिकेच्या आपत्ती विभागाला आगीची माहिती मिळताच पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचलं. शिवाय कासारवडवली पोलीस स्टेशनचे अधिकारीही त्यांच्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन विभागानं एक पिकअप अग्निशमन वाहन, अग्निशमन अधिकारी, एक बचाव वाहन आणि एक उंच इमारतीचं वाहन पाठवलं. घोडबंदर रोडवरील हायपर सिटी मॉल हे प्रमुख खरेदी केंद्र आहे. तसंच आगीचं कारण काय होतं याचा तपास सुरू आहे.
लागली होती.
सर, आग लागली होती, तुमच्या प्रयत्नानंतर ही आग विझवली आहे.
किती
जर आग विझवली नसती तर संपूर्ण मॉलला देखील आग लागली असती. काय सांगाल एकंदरीत?
अ, साधारण अग्निशमन दलाला सात पंचावन्न वाजता हायपर सिटी मॉलला एका आउटलेटला आग लागली असा कॉल आला होता. अ, पहिल्या माळावर पुमा आउटलेटला आग लागली होती. आग आपण विझवता विझवता आजूबाजूचा जो लिवाईसचा आउटलेट होता त्यालासुद्धा आग लागली होती. तर लिवाईसची आग आपण पूर्णपणे कंट्रोल केलेली आहे आणि स बाजूच्याच पुमा शोरूमची आग आपण पूर्णपणे विझवलेली आहे. जर लिवाईसची आग आपण विझवली नसती तर ती मॉल अ, मॉलमध्ये आग पसरली असती.
तुमच्या काही अग्निशमन दलाच्या जवानच्या हातांना देखील काही दुखापत झालेली, त्याचे काय सांगाल?
अ, सर, दुखापत म्हणजे अ, काच फोडताना थोडीशी अ, अ, लागलेलं आहे, बाकी दुसरं काही नाही आहे.
किती नुकसान झालेलं आहे आउटलेटमध्ये?
सर, ते आत्ता सांगता येणार नाही आहे.